आपल्या प्रश्नोत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच काही प्रश्नांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून हवी असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. पुढच्या प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. पहिला प्रश्न आहे की हक्कसोड पत्रान्वये एकदा कमी झालेले नाव पुन्हा सातबारावर लावता येईल का? बघा, हक्कसोडपत्र करत असताना काही महत्त्वाच्या बाबी पाहणे आवश्यक असतात, जसे की हक्कसोडपत्र खोट्या पद्धतीने फसवणूक करून करून घेतलेले नसावे. हक्कसोडपत्र करून घेताना जी व्यक्ती हक्कसोडपत्र करून देत आहे तिच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव, ताण किंवा तणाव नसला पाहिजे. त्याचप्रमाणे झालेले हक्कसोडपत्र हक्कसोडपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या मुक्त इच्छेने झालेले असले पाहिजे. आता यापैकी एकाही अटीचा भंग होत असेल किंवा यापैकी एकही अट पूर्णत्वास जात नसेल तर अशी हक्कसोडपत्र करून घेणारी व्यक्ती झालेले हक्कसोडपत्र रद्द करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करू शकते. ही बाब एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की सुरेखाने रमेशच्या लाभामध्ये तिच्या वडिलोपार्जित मिळकतीमधून येणारा हिस्सा सोडून दिलेला आहे आणि रमेशच्या लाभामध्ये तसे हक्कसोडपत्र करून दिलेले आहे. परंतु काही दिवसांनी सुरेखाला कळाले की आपण एकाच क्षेत्रापुरते हक्कसोडपत्र करणार होतो, परंतु रमेशने चलाखीने आणि एकाच क्षेत्राचे हक्कसोडपत्र करायचे आहे असे खोटे सांगून पाचही क्षेत्राच्या मधून सुरेखाचे हक्कसोडपत्र करून घेतले आणि त्याद्वारे तिचे नाव देखील सातबारा उतार्यावरून कमी करून घेतले. अशा परिस्थितीमध्ये सुरेखाने दिवाणी न्यायालयामध्ये झालेले हक्कसोडपत्र हे माझी फसवणूक करून करून घेतलेले असल्याने ते रद्द करावे अशा मागणीसाठी तसेच वाटपासाठी एक दिवाणी दावा दाखल केला. दाव्याची संपूर्ण प्रक्रिया चालून दाव्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय करण्यात येऊन झालेले हक्कसोडपत्र रद्द करण्यात आले. तसेच सुरेखाला वाटपामध्ये तिचा येणारा आठ आणे हिस्सा देखील कोर्टाने देऊ केला. त्यानंतर सुरेखाने न्यायनिर्णय आणि एक अर्ज तलाठी यांच्याकडे देऊन त्याद्वारे स्वतःच्या नावची नोंद वडिलोपार्जित मिळकतीला आठ आणे हिस्स्याला लावून घेतली. म्हणजेच हक्कसोडपत्र बेकायदेशीररित्या झालेले असेल तर त्याद्वारे कमी झालेले नावही सातबारा उतार्याला या प्रक्रियेनुसार पुन्हा लावता येईल. पुढचा प्रश्न आहे की वाटपाच्या दस्तामध्ये हक्कसोडपत्र करता येते का? तर होय, वाटपाच्या दस्तामध्ये देखील हक्कसोडपत्र करता येते. ते कसे करता येते हे समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेश, सुरेश आणि सुरेखा हे तिघे सख्खे भाऊ बहीण आहेत की ज्यामधील रमेश आणि सुरेश आपापले क्षेत्र वाटप करून घेऊ इच्छितात, तर त्यांची बहीण सुरेखा तिचा त्या प्रॉपर्टीमध्ये येणारा हिस्सा व हक्क दोन्ही भावांच्या लाभामध्ये सोडून देण्यास तयार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये रमेश आणि सुरेशच्या वाटपाच्या दस्तामध्ये सुरेखाला तिचा हक्क सोडून देता येतो. त्यासाठी वाटपाच्या दस्तामध्ये पुढीलप्रमाणे मजकूर लिहावा लागेल की सदर वाटपाचे कामी सुरेखा म्हणजे दस्तास संमती देणार किंवा लिहून देणार क्रमांक दोन ही तिचा या प्रॉपर्टीमध्ये येणारा हक्क दोन्ही भावांच्या लाभामध्ये सोडून देत आहे. भविष्यात या मिळकतीमध्ये सुरेखाने स्वतःचा कोणताही हक्क किंवा अधिकार सांगण्याचा नाही असे वाटपाच्या दस्तामध्ये नमूद केले तरीही त्या सहहिस्सेदाराचे हक्कसोडपत्र होऊन जाते. त्यासाठी आणखीन वेगळ्या हक्कसोडपत्राची आवश्यकता नसते. पुढचा प्रश्न आहे की हक्कसोडपत्र झाले परंतु सातबारा उतार्यावर अद्याप आमच्या आत्याचे नाव आहे असे का? तसे पाहायला गेलो तर कायदेशीर प्रक्रिया ही आहे की एखादा दस्त रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्टर झाला म्हणजेच नोंदणीकृत झाला की तो संबंधित गावच्या तलाठी यांच्याकडे महसुली रेकॉर्डला नाव लावण्यासाठी किंवा नाव कमी करण्यासाठी पाठवला जात असतो. परंतु झालेल्या रजिस्टर दस्तान्वये आपल्या नावची नोंद लवकरात लवकर करण्यात यावी, मग त्यासाठी टेबलाखालून चार पैसे द्यावे लागले तरीही चालतील अशी प्रथा आपल्यातीलच काही व्यक्तींनी घालून दिली आणि या प्रथेला सर्व लोक कायदेशीर तरतूद मानून त्या पद्धतीने वागायला लागले. आणि यातूनच झाले काय की एखादा हक्कसोडपत्राचा दस्त झाला आणि तो तलाठी यांच्याकडे नेऊन दिला नाही किंवा तलाठी यांच्याकडे नोंदीसाठी देण्याचा राहून गेला तर अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीने किंवा ज्या सहहिस्सेदाराने असे हक्कसोडपत्र करून दिलेले आहे त्या व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी होतच नाही किंवा कमी करायचे राहून जाते. त्याचप्रमाणे जर तुमच्या वडिलांनी वगैरे आत्याचे हक्कसोडपत्र करून घेतलेले असेल आणि सातबारा उतार्यावर तसा इफेक्ट देण्याचा राहून गेलेला असेल तर त्या सातबारा उतार्यावर आत्याच्या नावची नोंद तशीच राहून गेली असेल. मग यामध्ये किंवा यामुळे तुम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. जसे की समजून चालूयात की तुमच्या वडिलांनी झालेल्या हक्कसोडपत्रान्वये आत्याच्या नावची नोंद सातबारा उतार्यावरून कमी केलेली नसेल आणि अशा परिस्थितीमध्ये आत्या मयत झाली आणि तिच्या वारसांची नावे सातबारा उतार्याला नोंदली गेली तर या परिस्थितीमध्ये ते वारस त्यांच्या नावची नोंद कमी करण्यासाठी मोबदला म्हणजेच पैसेही मागू शकतात. कारण एखाद्या नावची नोंद लावण्याची सातबारा उतार्यावरून कमी करण्याची असो निश्चितच सर्व सह हितसंबंधितांना नोटीस काढावी लागते. त्यामुळे एकदा का हक्कसोडपत्र केले की लगेचच त्याद्वारे हक्कसोडपत्र करून देणाऱ्या व्यक्तीच्या नावची नोंद करणे आवश्यक राहते. पुढचा प्रश्न आहे की हक्कसोडपत्र कसे करून घ्यावे की त्यास आव्हानित करता येणार नाही. बघा, सर्वात महत्त्वाची बाब तर ही लक्षात घेण्यासारखी आहे की कायद्याने त्या हक्कसोडपत्रामध्ये हितसंबंधित असणारी व्यक्ती हक्कसोडपत्र आव्हानित करू शकते, त्यामुळे हा प्रश्न चुकीचा आहे. बरोबर प्रश्न हा आहे की हक्कसोडपत्र कसे करून घ्यावे की त्यास आव्हानित केले तरीही ते रद्द होणार नाही. तर बघा, सर्वात प्रथम तर महत्त्वाची बाब असते की हक्कसोडपत्रामध्ये कोणकोणत्या बाबी असणे गरजेच्या असतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हक्कसोडपत्रामध्ये ज्या प्रॉपर्टी संदर्भाने हक्कसोडपत्र करून घ्यायचे आहे त्या प्रॉपर्टीबाबत सर्वतोपरी आणि चतुसीमापूर्वक माहिती लिहिली पाहिजे. त्याचबरोबर जी माहिती हक्कसोडपत्रामध्ये लिहिलेली आहे ती माहिती हक्कसोडपत्र करून देणाऱ्या व्यक्तीस वाचण्यासाठी दिली पाहिजे आणि त्या व्यक्तीस लिहिता वाचता येत नसेल तर त्या व्यक्तीस वाचूनही दाखवली पाहिजे आणि हक्कसोडपत्रामध्ये तसे लिहिलेही पाहिजे. कारण जास्तीत जास्त हक्कसोडपत्र याच कारणावरून आव्हानित होत असतात की हक्कसोडपत्र लिहून देणाऱ्या व्यक्तीस लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे फसवणूक करून हे हक्कसोडपत्र करून घेतलेले आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब येते ती म्हणजे मिळकतींचे वर्णन. तुम्हाला ज्या मिळकती संदर्भाने हक्कसोडपत्र करून घ्यायचे असेल त्या मिळकतींचे स्पष्टपणे वर्णन तुमच्या हक्कसोडपत्रामध्ये केलेले असले पाहिजे.
अन्यथा होते काय की हक्कसोडपत्र करून देणारी व्यक्ती असे म्हणते की मी तर अमुक एवढ्याच प्रॉपर्टी संदर्भाने हक्कसोडपत्र करून देणार होते, दुसऱ्या अन्य प्रॉपर्टी यानंतर त्याच्यामध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे झालेल्या हक्कसोडपत्राचा दस्त हा रद्द करण्यात यावा. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोबदला. माझे असे मत आहे की हक्कसोडपत्र हे विना मोबदला कधीही नसावे, काही ना काही मोबदला दिलाच पाहिजे. त्यामुळे काय होईल की हक्कसोडपत्रामध्ये काही मोबदला दिला गेला असेल तर त्या मोबदल्याच्या अनुषंगाने हक्कसोडपत्र आव्हानित करताना अडचण निर्माण होऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही मोबदला देत असाल तर तो मोबदला कशा प्रकारे दिलेला आहे त्याबाबत देखील स्पष्ट उल्लेख केला पाहिजे आणि शक्यतो असा मोबदला बँकेतून ट्रान्सफर करूनच दिला पाहिजे, जेणेकरून हक्कसोडपत्र आव्हानित झाले तरीही तसा पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या हक्कसोडपत्राबद्दलची काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.